कोल्हापुरात उच्च न्यायालयाचं खंडपीठ होण्याबाबत तातडीनं कारवाई सुरू करत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दसरा चौकात जाहीर केलं होतं. आता कोल्हापुरातील मंत्री आणि आमदारांनी खंडपीठाबाबत विधिमंडळात आवाज उठवावा अशी मागणी पदवीधर मित्रचे अध्यक्ष माणिक पाटील चुयेकर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे. उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापुरात व्हावं या मागणीसाठी पदवीधर मित्रचे अध्यक्ष माणिक पाटील चुयेकर यांनी कोल्हापुरातील दसरा चौकात सलग 9 दिवस उपोषण केलं होतं. या उपोषणाला सर्व पक्षांसह कोल्हापूरच्या जनतेनं चांगला प्रतिसाद दिला. त्यामुळंच या उपोषणाची दखल घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापुरात होण्याबाबत तातडीनं कारवाई करत असल्याचं जाहीर केलं होतं. त्यामुळं माणिक पाटील चुयेकर यांनी उपोषण मागे घेतलं होतं. 15 मार्चपूर्वी मंत्री, खासदार, आमदार आणि खंडपीठ कृती समितीची संयुक्त बैठक घेण्याची घोषणाही केली होती. आता विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मंत्री आणि आमदारांनी एकी दाखवून या प्रश्नावर आवाज उठवावा अशी मागणी माणिक पाटील चुयेकर यांनी केली आहे. कोल्हापुरातील सर्व आमदारांनी खंडपीठाच्या प्रश्नावर एकत्र येऊन हा विषय नजीकच्या काळात तडीला न्यावा असं आवाहन चुयेकर यांनी केलंय.